तसं पडत असतं, अडकवायचं नाही. <laughs> सो आता थोडंसं वर फिरावत म्हटलं, कारण की आता वाजले 6:30. हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळंच एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. सो आज बनवणार आहे दुधी भोपळ्याची भाजी. म्हणजे दरवेळेस काय होतं की मी दरवेळेस एक भाजी बनवायची असेल ना, तर थोडीशी वेगवेगळ्या पद्धतीमध्ये बनवते. तर आज पण थोडीशी वेगळीच बनवणार आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर पण करूयात. आणि तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो थोडेसे वेगवेगळे आता ट्राय करायला पाहिजे. त्यांना अगोदर ओरडले मला की म्हणजे अशी भाजी का केली, पण म्हणजे खाल्ल्याच्या नंतर त्यांना पण आवडली, कारण की मी थोड्याशा ना म्हणजे वेगवेगळ्या वेगवेगळ्या ट्राय करत असते. म्हणजे मी पण जास्त मला पण नाही येत, पण मी पण व्हिडिओ वगैरे बनवूनच ट्राय करते थोड्याशा. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा. सो मी आज बनवते दुधी भोपळ्याची भाजी. तर आज थोडीशी वेगळ्या पद्धतीत बनवणार आहे, म्हणून म्हटलं चला हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करूयात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो ह्यांनी मार्केटमधनं दुधी भोपळा आणला होता, म्हणजे ह्यांना जास्त नाही आवडत आहे, मला जास्त आवडतो. तर म्हटलं चला आज थोडीशी वेगळ्या पद्धतीमध्ये बनवूयात, कारण की मी दरवेळेस थोडीशी वेगवेगळी बनवत असते. तर आज आपण काय करणार आहोत, ह्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि पूर्ण म्हणजे जिरे मोहरी वगैरे फोडणी घालून बनवणार आहोत आणि थोडीशी रबरबीत बनवणार आहे, म्हणजे खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही. तर त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर काय करायचं आहे आपल्याला, दुधी भोपळा कवळाच होता, अजिबात निब्बर वगैरे नव्हता, पण तरी पण त्याच्यावरची मी सगळी साल काढते. म्हणजे साल काढलं ना अजून लवकर शिजतो आणि मेन म्हणजे ना पूर्ण आपल्याला सगळी साल काढून घ्यायची आणि त्याच्यामधलं बी तर कवळंच आहे, शक्यतो बी मी काढतच नाही, कोणी कोणी त्याच्यामधलं जे बी आहे ना ते पण काढतं, पण बी नाही काढत आहे मी. सो आपल्याला एकदम बारीक एकदम बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि आता आपल्याला हे ना मिक्सरला लावून ह्याला सॉरी कुकरला लावून करायचं आहे. म्हणजे कुकरला अगोदर आपल्याला फक्त शिजवून घ्यायचं आहे आणि नंतर फोडणी घालायची. म्हणजे काय होतं की लवकर भाजी पण लवकर होते, जास्त वेळ पण नाही लागत आहे आणि नुसतं कढईमध्ये म्हटल्यावर खूप वेळ जातो. तर म्हटलं चला, तर आज मी म्हणजे कितीला उठलेले, 4:30ला उठले होते. म्हणजे मला 3 आत्ता भोपळा पण दुधी भोपळा आहे तो पण कुकरला लावायचा, एक वेळेस तो पूर्ण शिजला की तो काढायचा, नंतर वरण लावायचं आणि नंतर भात लावायचा. म्हणजे अशी थोडीशी वेगळी भाजी असेल ना की जी मला कुकरला लावून करावं लागते, तर मग त्याच्यासाठी थोडासा वेळ लागतो. तर मग त्याच्यासाठी स्वयंपाक बनवायचा असला तर अर्धा तास मला अजून जास्त काढावं लागतो. असं मी जर साडेपाचला जरी स्वयंपाकाला लागले ना तर माझा 6:30, हो 6:30ला फक्त माझ्या 2-3 चपात्या राहत आहेत, तर म्हणजे 6:45 वाजेपर्यंत माझा सगळा स्वयंपाक रेडी होतो. पण मग आता आता भोपळ्याची भाजी बनवायची, तर मग आता मला 5ला जर लागले तर मग 6:30 वाजेपर्यंत सगळं स्वयंपाक रेडी होतो. म्हणजे ज्या मला कुकरला भाज्या लावायच्या असतात त्याच्यामुळं मग थोडंसं अर्धा तास म्हटलं चला अगोदर दरवेळेस तसंच करावं लागतं. आणि जेव्हा मला म्हणजे हरभऱ्याची डाळ वगैरे घालायची असते ना, जेव्हा आपण दोडका बनवतो, परत पत्ताकोबी बनवतो, त्याच्यासाठी तर मग एकदा रात्रीचंच एक 2-3 वाजता उठून डाळ वगैरे भिजू घालावं लागते, कारण की मग सकाळी स्वयंपाकाला उशीर होतो आणि डाळ लवकर भिजत नाही, त्याला थोडासा वेळच लागतो. तर म्हटलं चला आज पण थोडंसं लवकर उठावं लागते. तर आत्ता मग मी सगळा भोपळा आहे तो कट केला आणि आत्ता त्याच्यासाठी काढलेला आहे कांदा आणि टोमॅटो. ही पण भाजी खूप छान लागते, म्हणजे मी अशी फर्स्ट टाईमच बनवते की कांदा टोमॅटो दोन्ही मिक्स करून. तरी पण म्हणजे भाजी मी बनवली तर म्हणजे 2 दिवस झाला अगोदर बनवलेली आहे, आता एडिट करते. इतकी छान झाली मस्त, म्हणजे दिसायला थोडीशी अशी वेगळी दिसते, पचपचीत दिसल्यासारखी दिसते, पण खायला एकदम मस्त आणि एकदम टेस्टी झालेली आहे. सो आपल्याला कांदा आणि टोमॅटो आहे ना ते एकदम बारीक कट करून घ्यायचे, म्हणजे बारीक कट केलं ना छान लागते भाजी आणि मोठं मोठ्याला दिसत पण नाही. तर मग आता टोमॅटो आणि कांदा ते दोन्ही पण ना बारीक कट करून घेते, मधी मधी बोलायचं नाही. सो आत्ता रुद्रांश मध्ये मध्ये बोलतोय थोडासा. तर आता मी हा करत होते संध्याकाळच्या टायमिंगला एडिट, कारण की मी शक्यतो दुपारी किंवा सकाळी माझं जेवढं सगळं काम असतं ना तर सगळं काम आवरलं की एडिट करते. पण आज थोडंसं म्हणजे कंटाळा आला होता, त्यामुळं थोडंसं आज दुपारी झोपले. तर आत्ता मी संध्याकाळी 7 वाजलेत, चपात्या वगैरे केल्या संध्याकाळच्या. तर आत्ता मी व्हिडिओ एडिटिंग करते. भाजी राहिली पण भाजीला अजून ह्यांनी काही आणलंच नाही, ह्यांना थोडासा उशीर होणार होता. तर म्हटलं चला भाजीला अनुसार चपात्या करूयात आणि आजचा व्हिडिओ माझा एडिटिंग करायचं राहिलाच होता.
चपात्या झाल्या आहेत आमचे.
तर मग म्हटलं आत्ता एडिटिंग करूयात. तर आत्ता कुकरला
कुकरला
लावून घेतलेला आहे दुधी भोपळा आणि तो ना म्हणजे अगदी त्याच्यात थोडंसं पाणी घातले आणि थोडंसं मीठ घातलं. मीठ घातलं तर लवकर शिजतो. आणि मग म्हटलं तोपर्यंत आपण ह्याला फोडणी घालून घेऊयात, कारण की कांदा आणि टोमॅटोला थोडंसं म्हणजे परतून घेतलं थोडंसं शिजायला वेळच लागतो. तर आता मी ह्याच्यामध्ये घालते जिरे, मोहरी आणि कढीपत्ता. कढीपत्ता घातला ना छान लागतो, म्हणजे असं थोड्याशा सुक्या भाज्या असेल ना काही काहीलाच, सगळ्या भाज्यांना नाही घालते कढीपत्ता, थोडं काही भाज्या असेल तर त्याला घालते. तर आता ह्याला कढीपत्ता घातला, कांदा घातला आणि कांदा घातला की त्याच्यात थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे कांदा लवकर परततो, जास्त वेळ नाही लागत आहे, ब्राऊन कलरचा लवकर होतो. आणि आज थोडासा कांदा <laughs> कच्चाच होता, तर म्हटलं थोडासा उशीर व्हायला लागला होता म्हणून मी लगेच त्याच्यामध्ये टोमॅटो टाकलं.
टोमॅटो
टोमॅटो पण कच्चंच आहे
मग कच्चंच आहे.
थोडंसं. आणि मग आज कोथिंबीर नव्हती तर मग धने पावडर बनवून ठेवली होती मी, कारण की आता सध्या मार्केटमध्ये एवढी महाग कोथिंबीर आहे, 20 रुपयाला पेंडी आणि एवढीच येते आणि 2 दिवसात ना ती खराब होऊन जाते, म्हणजे लगेच सडून जाते, असं म्हणजे पावसाचं वगैरे वातावरण असल्यामुळं. तर मग आज नव्हती, तर म्हटलं चला धने पावडर बनवून ठेवली.
तर मग ती घालूयात. तर आता मसाला आहे तो छान परतून घेतला आहे. तोपर्यंत कुकरची शिट्ट्या पण झाल्या, तर म्हटलं वाफ काढून घेऊयात, म्हणजे ह्याच्यामध्ये लगेच टाकण्यासाठी. आता तिखट टाकते. तर अशा थोड्याशा भाज्या असेल ना, भोपळा वगैरे, तर त्याला थोडंसं तिखट जास्त टाकायचं. तर मी थोडंसं फ्लावर आणि भोपळा वगैरे असेल तर थोडंसं तिखट जास्त घालते, म्हणजे भाजी छान लागते. आणि मग छान तिखट पण आहे ते पण परतून घेतलं. आता कुकर बघू शकता, अगदी म्हणजे अगदी थोडंसं पाणी टाकलं असेल मी, पूर्ण पाणी तसंच आहे, कारण की भोपळा एवढा कवळ्या, भोपळ्याचं एवढं मोठं पाणी त्याच्यामध्ये झालं. आणि मग लगेच आता आपल्याला त्यातलं पाणी वगैरे काढून नाही टाकायचं. सो मग ते भोपळ्यातलं वगैरे पाणी आहे ते आपल्याला काढून टाकायचं नाही, जे भाजीमध्येच टाकायचं आहे. तर मी एवढं पण नव्हतं टाकायला पाहिजे, अगदी नुसता पाण्याचा जरी शिपका मारला असता ना तरी दुधी भोपळ्यामध्ये भरपूर पाणी होतं, त्यामुळे तो शिजला असता. पण बघू शकता अगदी कपभर पण पाणी घातलं नव्हतं मी, सगळं पाणी जशाला तसं, आणि भोपळ्याचं पण जास्त पाणी. मला सुकी बनवायची होती पण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी होतं, म्हणून म्हटलं चला एवढं पाणी आहे ते पूर्ण पाणी आटवून देऊयात. आणि मग तोपर्यंत कुकर इकडं वरण शिजूपर्यंत भाजी पण शिजत होती. मग एका साईडला वरण लावून घेते आणि वरण लावलं की मग कणिक भिजवायची, म्हणजे कणिक पण आपली भाजी पण शिजत आलती आणि वरण झालं की तोपर्यंत कणिक पण भिजली की भात लावायचा. आणि भात लावल्याच्या नंतर मग कणिक तोपर्यंत भिजते, म्हणजे लगेच आपला स्वयंपाकाला जास्त वेळ नाही लागत आहे. नंतर मग भाजीमध्ये अजून थोडंसं पाणी होतं एका साईडला, खूप भाजी मग शिजायला थोडासा वेळ लागणार होता, म्हणजे अजून थोडीशी मला घट्ट बनवायची होती. त्याच्यामुळं म्हटलं चला आता एका साईडला लगेच वरण लावलं, तोपर्यंत एका साईडला भाजी होती. आणि वरण लावलं की कणिक भिजवायला घेतली. कणिक भिजवायला काय जास्त वेळ नाही लागत आहे, थोड्या चपात्या बनवायच्या असतात, त्यामुळं मग कणिक एका साईडला भिजवायला घेतली. आणि तोपर्यंत तर भाजी शिजणारच होती, कारण की अगदी 2-3 मिनटं लागणार होते. आणि मग कणिक आपल्याला छान तोपर्यंत भिजती लगेच, तोपर्यंत एकीकडे आपल्याला बघू शकता एकदम मस्त अशी लोणण्यासारखी कणिक भिजून झालेली आहे. आणि म्हटलं आता थोडं 2-3 मिनटं आपण काय करूयात, भाजी शिजूपर्यंत एकीकडे लगेच वरण शिजतच आलं, म्हणजे शिजलंच होतं, त्याची फक्त वाफ राहिली होती थोडीशी. तर भाजी पण आता आपली चांगली शिजली होती, तर वरण पण छान शिजलं आहे. लगेच वरण पण म्हटलं एका साईडला काढून घेऊयात. शक्यतो मी सकाळी वरणाला फोडणी वगैरे नाही देत, फक्त कधी द्यायची असेल तर संध्याकाळी देते, नाहीतर मग सकाळी साधंच वरण असतं, वरण भात. लगेच वरण वगैरे काढून घेतलं आणि मग लगेच त्याच कुकरमध्ये परत भात लावायचा. तर आता नव्हतं धुवून घेतलं, त्याच्यातच डायरेक्ट तांदूळ घातले. मग तांदूळ धुताना म्हटलं धुवूनच निघेल, जास्त जर खरकटं वाटलं तर मग धुवून घेत असते, नाहीतर मग शक्यतो नाही घेत. मी अगोदर काय करायची, कढईमध्ये वगैरे तांदूळ धुवून घ्यायची, पण म्हटलं काही गरज नाही लागत आहे, म्हणजे उगं भांड्याचा जास्त राडा वगैरे होतो, मग परत आवरायला वेळ लागतो. आणि मग लगेच त्याच्यामध्येच मी तांदूळ वगैरे धुवून घेतले, थोडंसं मीठ टाकलं आणि मग तो लगेच कुकर पण लावून घेतलं भाताचं. आणि आता लगेच कणिक छान भिजली होती, तर म्हटलं चला आता लगेच चपात्या पण बनवून घेऊयात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, हा माझा ब्लॉग्स कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. बघू शकता चपाती पण एकदम मस्त छान फुगली. पीठ जर चांगलं भिजलं ना तर चपात्या पण एकदम मस्त येत आहेत. तर मस्त अशी 3 पडद्याची चपाती पण आपली तयार झालेली आहे.